Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. stock market आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. लुपिनने सांगितले की US औषध नियामक USFDA ने त्याच्या पिथामपूर युनिट 2 उत्पादन सुविधेच्या तपासणीत ऑफिशियल ॲक्शन इंडिकेटेड OAI म्हणून वर्गीकरण केले आहे. USFDA ने ही तपासणी 8 जुलै ते 17 जुलै 2025 दरम्यान केली आणि फॉर्म 483 जारी करत चार निरीक्षणांसह ती बंद केली. मुंबईतील या फार्मा मोठ्या कंपनीने अमेरिकेत लिराग्लुटाइड इंजेक्शन लाँच केले आहे, जे प्रौढ आणि मुलांमध्ये टाईप 2 डायबेटीसच्या रुग्णांना रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करते. कंपनीने आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीसाठी Q2 FY 26 मिश्रित अपडेट जाहीर केला आहे. खाणीतील धातू उत्पादन 258,000 टन KT नोंदवले गेले, जे वार्षिक YoY 1% वाढ दर्शवते, पण तिमाही कोक तुलनेत 3% घट आहे. शुद्ध झिंक उत्पादन 2% वाढून 202,000 टन झाले. शुद्ध लीड उत्पादन मात्र 29% घटून 45,000 टन झाले. कंपनीला अपेक्षा आहे की आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीत Q2 FY 26 एकत्रित महसुलात वार्षिक YoY आधारावर 30च्या घरात टक्केवारीने वाढ होईल. ही वाढ मुख्यतः आंतरराष्ट्रीय बाजारातील मजबूत कामगिरी आणि भारतातील GST लाभामुळे होणार आहे. कंपनीला या तिमाहीत ऑपरेटिंग नफ्यात मध्यम वाढ अपेक्षित आहे. मागील वर्षीच्या दुसऱ्या तिमाहीत कंपनीचा महसूल 7.6% वाढून 2664 कोटींवर गेला होता, तर निव्वळ नफा 20.3% वाढून 433 कोटी झाला होता. कंपनीने आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीसाठी Q2 FY 26 तात्पुरती आकडेवारी जाहीर केली आहे. कंपनीची कर्जे आणि आगाऊ रक्कम 2,50,468 कोटींवर पोहोचली असून यात वार्षिक YoY 6.5% वाढ झाली आहे. ठेवी 2,96,831 कोटींवर वाढल्या असून त्यात 7.1% वार्षिक वाढ झाली आहे. कंपनीचे सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट्स CDs 987 कोटी इतके नोंदवले गेले आहेत. IT क्षेत्रातील प्रमुख कंपनीने टेलिनॉर शेअर्ड सर्व्हिसेस सोबत भागीदारी केली असून ऑरॅकल क्लाउड HCMच्या मदतीने HR ऑपरेशन्सचे आधुनिकीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या सहकार्याचा उद्देश प्रक्रियांमध्ये मानकीकरण करणे, कर्मचारी उत्पादकता वाढवणे आणि एकसंध डिजिटल प्रणालींद्वारे निर्णयक्षमता अधिक प्रभावी बनवणे असा आहे.
डी मार्टचे संचालन करणाऱ्या कंपनीने आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीत Q2 FY 26 एकूण स्वतंत्र महसूल 16,218.79 कोटी नोंदवला आहे, जो मागील वर्षीच्या 14,050.32 कोटींच्या तुलनेत जास्त आहे. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत कंपनीकडे एकूण 432 स्टोअर्स कार्यरत होती, तर नवी मुंबईतील एक शाखा पुनर्बांधणीसाठी बंद होती. कंपनीने 30 सप्टेंबर 2025 अखेरच्या तिमाहीसाठी एकूण व्यवसाय 5.37 लाख रुपये कोटी नोंदवला आहे, जो वार्षिक YoY 13.29% वाढ आणि तिमाही 2.48% वाढ दर्शवतो. एकूण कर्जवाढ 16.67% वाढून 2.31 लाख रुपये कोटी झाली. त्यापैकी देशांतर्गत कर्जवाढ 17.24% वाढून 2.4 लाख रुपये कोटी झाली. एकूण ठेवी 3.6 लाख रुपये कोटींवर पोहोचल्या, जे वार्षिक 10.87% आणि तिमाही 2.34% वाढ दर्शवते. देशांतर्गत ठेवी 9.85% वाढून 2.90 लाख रुपये कोटींवर गेल्या आहेत. बँकेने 30 सप्टेंबर 2025 अखेर एकूण ठेवी 22,894 कोटी रुपये नोंदवल्या असून यात वार्षिक YoY 5.93% वाढ झाली आहे. त्याच कालावधीत कासा ठेवी 13.67% वाढून इंडियन रुपी 6,046 कोटींवर पोहोचल्या. कासा गुणोत्तर 30 सप्टेंबर 2025 पर्यंत 26.41% झाले आहे, जे मागील वर्षीच्या 24.61% पेक्षा जास्त आहे. बँकेच्या एकूण ठेव्यांमध्ये सप्टेंबर तिमाहीत वाढ नोंदवली गेली आहे. एकूण ठेवी 1.32 लाख कोटीपर्यंत पोहोचल्या, जे मागील वर्षीच्या 1.9 लाख कोटींपेक्षा 20.8% जास्त आहे आणि मागील तिमाहीच्या 1.27 लाख रुपये कोटींपेक्षा 3.8% वाढ दर्शवते. एकूण कर्जवाढ ग्रोस ॲडव्हान्सेस 1.17 लाख कोटी झाली, जे मागील वर्षीच्या 96,033 कोटींपेक्षा 22.4% जास्त आहे. तिमाहीच्या तुलनेत निव्वळ कर्जात 5.3% वाढ झाली आहे. मागील तिमाही 1.11 लाख कोटी होती. बेंगळुरू स्थित रिअल इस्टेट डेव्हलपरने आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीत Q2 FY 26 एकूण विक्री मूल्य 1902.6 कोटी नोंदवले आहे, जे मागील वर्षीच्या तुलनेत 61.4% वाढ दर्शवते. मागील तिमाहीच्या तुलनेत विक्रीत 8.5% घट झाली आहे. बँकेने आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीत Q2 FY 26 ठेवी 1,16,665 कोटी नोंदवल्या, ज्यात वार्षिक YoY 8% वाढ झाली आहे.
3 कोटीखालील ठेवी 59,441 कोटी होत्या, जे एकूण ठेव्यांचा 51% आहे. कॅश ठेवी 3% वाढून 37,169 कोटी झाली, तरी कॅश गुणोत्तर 31.9% वर घटले. लिक्विडिटी कव्हरेज सरासरी 127% राहिले. कंपनीने गौतम बुद्ध नगरमधील NTPC रोडवरील आपल्या प्लांटमध्ये आग लागल्याची माहिती दिली आहे, ज्यामुळे सी शेडमधील ऑपरेशन्स तात्पुरते थांबले आहेत. कंपनीने पुष्टी केली आहे की या घटनेत कोणतीही दुखापत किंवा मृत्यू झाला नाही. सप्टेंबर 30 अखेर बजाज फायनान्सची ग्राहक संख्या 110.64 दशलक्ष कोटींमध्ये 11.6 कोटी इतकी झाली असून ही मागील वर्षीच्या 92.9 दशलक्ष, 9.21 कोटी ग्राहकांच्या तुलनेत जास्त आहे. दुसऱ्या तिमाहीत कंपनीच्या ग्राहक संख्येत 4.13 दशलक्षांची वाढ झाली. बजाज फायनान्सने या तिमाहीत एकूण 12.17 दशलक्ष नवीन कर्जे वितरित केली, जी मागील वर्षीच्या 9.69 दशलक्षांच्या तुलनेत 26% वाढ दर्शवते. HDFC बँकेचे एकूण कर्ज सप्टेंबर तिमाहीत 27.69 लाख कोटींवर पोहोचले असून हे मागील तिमाहीच्या 26.53 लाख कोटींच्या तुलनेत 4.4% वाढ आहे. तर गेल्या वर्षीच्या 25.19 लाख कोटींच्या तुलनेत यात 9.9% वाढ झाली आहे. बँकेची ठेवी सरासरी 27.1 लाख कोटी इतकी झाली असून गेल्या वर्षीच्या 23.54 लाख कोटींच्या तुलनेत यात 15.1% वाढ झाली आहे. तसेच मागील तिमाहीच्या 26.57 लाख कोटींच्या तुलनेत यात 2% वाढ झाली आहे. नेटवर्क ऑपरेटर क्षेत्रातील अग्रगण्य कंपनीने तेजस मेहता यांची मुख्य वित्त अधिकारी, चीफ फायनान्शियल ऑफिसर, CFO म्हणून 6 ऑक्टोबर 2025 पासून नियुक्ती केली आहे. तेजस मेहता हे मूर्ती गवास यांच्या उत्तराधिकारी म्हणून ही जबाबदारी स्वीकारणार आहेत. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत बँकेच्या निव्वळ कर्जवाढीत वार्षिक आधारावर 15.8% वाढ झाली असून ती 4.62 लाख कोटी इतकी झाली आहे. अनुक्रमिक सिक्वेन्शियल आधारावर निव्वळ कर्जात 4% वाढ झाली आहे. तिमाही दरम्यान बँकेच्या सरासरी निव्वळ कर्जवाढीत 14.6% वार्षिक वाढ आणि 4% तिमाही वाढ झाली असून ती 4.47 लाख कोटी इतकी झाली आहे. PNBने आर्थिक वर्ष 2025 ते 26च्या दुसऱ्या तिमाहीत Q2 FY 26 27.88 lakh कोटींचा तात्पुरता व्यवसाय नोंदवला असून यात वार्षिक YoY 10.6% वाढ झाली आहे. बँकेचा देशांतर्गत व्यवसाय 10.4% वाढीसह 26.83 लाख कोटींवर पोहोचला असून हे स्थिर वाढीचे संकेत दर्शवते.
कंपनीने लांजीगड रिफायनरीत आपले आतापर्यंतचे सर्वाधिक तिमाही आणि सहामाही ॲल्युमिना उत्पादन साध्य केले आहे. या कालावधीत उत्पादनात वार्षिक YoY 31% वाढ होऊन ते 653,000 टन KT इतके झाले आहे. ॲल्युमिनियम उत्पादनही विक्रमी पातळीवर पोहोचले असून ते 617,000 टन झाले आहे, जे वार्षिक तुलनेत 1% वाढ दर्शवते.